हापूस आंब्याला सर्वाधिक भाव असतो हे आपण नेहमी ऐकले असेल, पण कृषी प्रदर्शनात असा एक आंबा आलाय ज्या एक आंब्याची किंमत आहे चक्क दहा हजार रुपये. तब्बल दहा हजार रुपये किंमत असलेला हा आहे जपानमधील मियाजाकी आंबा. जपानमधील एका शहराच्या नावावरून या आंब्याला हे नाव देण्यात आले आहे, जेथे हे फळ प्रामुख्याने घेतले जाते. या एका आंब्याचे वजन अंदाजे तीनशे पन्नास ग्रॅम असते. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, बीटा कॅरोटीन आणि फॉलिक ॲसिडसारखे गुणधर्म असतात. या आंब्यात साखर पंधरा टक्के किंवा त्याहून अधिक असते. या गुणधर्मामुळे या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये आहे. नवीन मोंढा येथे भरवण्यात आलेल्या कृषी प्रदर्शनात हा आंबा आलाय. भोकर तालुक्यातील भोसी येथील शेतकऱ्यांनी आपल्या फळबागेत या आंब्याची लागवड केली आहे.
आपण कृषी प्रदर्शनामध्ये दहा हजार रुपयाचा आंबा आणलेला आहे, काय खासियत, नाव सांगा.
मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड, मुक्काम पोस्ट भोशी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आमचं सृष्टी फार्म म्हणून भोशीला एक मळा आहे आणि रोपवाटिका आहे. आमच्या रोपवाटिकेमध्ये मियाजाकी हा जपानचा आंबा आहे. अ, याचं पर पीस भारतामध्ये दहा हजार रुपये रेट आहे. याच्यात शुगरचं प्रमाण दहा आहे आणि डोळ्यासाठी चांगला असल्यामुळे अ, बरीच मागणी आहे याला.
काय आपली बागायत आहे की काय एकच झाड आहे?
नाही नाही, माझे अ, दीड हजार रोपाची बाग आहे अ, आंब्याची. त्याच्यामध्ये विदेशातले चाळीस प्रकारचे आंबे आणि आपल्या देशातले असे प्रकार पन्नास एक प्रकारचे आंबे आहेत माझ्याकडे. आणि आजच्या स्टॉलमध्ये मी पंधरा प्रकारचे आंबे ठेवले आहेत विदेशातले ते.
त्यापैकी दहा हजार रुपयाचा आंबा.
हां, हे द त्याच्यातला सगळ्यात आकर्षक म्हणजे मियाजाकी आंबा आहे.
नांदेडकरांना काय आवाहन करतात?
नांदेडकरांनी जास्तीत जास्त आमच्या ब- म्हणजे या मियाजाकी आंबा विक्रीसाठी वगैरे आणि सेंद्रिय आंबा वगैरे आमच्याकडे आहे. लवकरच एक आठ दिवसामध्ये मी अ, विक्रीसाठी उपलब्ध करून देईल.